Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असा? ठीकच राहा, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. फ्रेंड्स, आता वाजत आहे सव्वा अकरा, साडे अकराला ruhila घ्यायला जायचं आहे. कालपासून मी जात आहो, काल पण गेली होती, आज पण जात आहो, कारण पाय थोडेफार तरी मोकळे झाले पाहिजे. चालताना पण चक्कर येतात, पाय पण दुखतात, पण तरी जाणं जर जाणं जावंच लागत जाईन, थोडंफार तरी चालावं लागत जाईन, नाही तर खूप त्रास होईल पुढे चालून मला. वे वजन पण वाढेल जर चाल नाही झाली तर. या शुगरमुळं खूप परेशान झाली आहे, तरी मी रात्री मेथीचे दाणे भिजत घालून सकाळी पाणी पिते मेथीचं. माणसं औषध सांगतात, कोणी काही सांगतात, कोणी काही सांगतात, कोणी हे खा ते खा ते खा, पण माझ्या गोळ्यात चालू आहे आणि मेथीचं पाणी घेते मी. मेथी रात्रभर भिजू घालून सकाळी शिजवून, आणि गोड वगैरे काहीच खात नाही आहे. भात पण असाच अधूनमधून आठ दहा दिवसातून एखाद्या वेळेस खाते. चला आता जाते ruhila आणायला. ruhila घेऊन जायचं जायचं म्हटलं तर दहा रुपये सोबत न्यावं लागते, कारण तिला खाऊ घेऊन द्यावं लागते. आहे ना होमवर्क, पडदा उपर करो.
हाँ.
हा टेन हाऊसमध्ये अभ्यास चाललाय ruhiचा. बघा एवढं मोठं कशाला काढून ठेवलं ग, खेळून येन बिडून ए ब्लँकेटा बेंकेटा घेत असते का स्टडी करायला?
आहे ना, आहे ना, मी
आ रू मग अगं आधी स्टडी तर कर, मग झोप.
अपनी झोपिंग कशी स्टडी कर आता.
हो, पहिले स्टडी करायची. बघा शाळेतून आली आमची रुही आणि थोडं खेळली, आता होमवर्क करत आहे. ruhiची फ्रेंड आली आहे, तिला होमवर्क करून घेत आहे. रितू अच्छे से उसका हाथ पकड़ के लिख, हाँ तेरे हाथ से लिखेंगी वो.
हाँ.
बघा पावसाचा पण खूप मोसम बनलेला आहे, पाऊस पण येण्याचे खूपच चान्सेस आहे. अंधारून आलेला आहे. तीन वाजताच आम्हाला घरात लाईट लावावं लागले, कारण खूपच अंधार पडलेला आहे.
तेरी मम्मी तो कितनी मोटी हो गई है,
स्वप्नीलचं काम चालू आहे, थोडा बसला आता, रेस्ट कर भेटली आहे त्याला ऑफिसच्या कामातून.
फिर तू ये क्या करती है?
खूपच मोसम आलेला आहे पावसाचा, पाऊस आल्या, खूप जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. रुही बॅग वगैरे गय
मग दे ना.
अभ्यास करते तर पूर्ण इकडे तिकडे फैलावून ठेवते ती. दूध पिली, इथंच कप ठेवून दिला. तू सामान पण जागेवर नाही ठेवत रू. चला आता तीन वाजले, मी सकाळी नऊला जेवण करत असते थोडंफार. चला आता, आता जेवण करते.